Raja La Jawai Hawa.
हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा. हा हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. हा हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा. प्रसन्न होऊन विघ्न हरावे, नम्र कलेचे सार्थक व्हावे. प्रसन्न होऊन विघ्न हरावे, नम्र कलेचे सार्थक व्हावे. तुझ्या कृपेने यश कीर्तीचा बहर येऊ दे भरा. आ हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. आ हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा.
Raja La Jawai Hawa, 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 Raja La Jawai Hawa.
प्रधानजी, आता माझ्याच्याने नाही चालवत, लय जावई शोध झाला.
हा? हा. हम्म.
आता इथं थांबूया आपण.
हम्म, नाही महाराज, आपल्याला वर संशोधन करायचंय.
काय? हा,
आणि तो काय म्हणला होता बरं तो ज्योतिषी, काय पश्चिम दिशा काय सांग, एक मिनिट,
आता हे काय आणखी
गुगल.
गुगल
दोनच राजवटी महाराज आपल्यावर, एक आधी मुगल, आता गुगल.
कुठल्या?
हे काय सापडलं?
काय गुगल?
अहो नाही, आपल्या त्या ज्योतिषाने सांगितलेलं ठिकाण सापडलं.
कुठलं कुठलं?
तो काय म्हणला होता, वाईन आणि आशिक, आणि हे आहे Nashik.
म्हणजे हिथं जावई मिळणार मला?
अहो मिळणार म्हणजे महाराज Nashik, अहो काय पवित्र ठिकाण, अहो तीर्थक्षेत्राचं ठिकाण.
होय ना? वा वा वा,
अहो बारा ज्योतिर्लिंगापैकी एक त्र्यंबकेश्वर इथं एक मोठं तीर्थक्षेत्र.
अरे वा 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 वा,
महाराज इथं पंचवटी सगळे धार्मिक विधी तिथं होतात, अख्ख्या भारतभरातून लोक येतात तिथं.
हो
अहो Nashik म्हणजे काय साध्या लोकांची भूमी वाटली होय तुम्हाला?
मग
अहो महाराज तात्यासाहेब, वि वा शिरवाडकर, आमचे कुसुमाग्रज, स्वातंत्र्यवीर सावरकर, अहो एवढे मोठमोठे हस्ती या Nashik चे.
अ, अ, वा, हो होय ना?
आणि मग अहो महाराज या Nashik चा चिवडा तर काय प्रसिद्ध आहे.
हो, मी ऐकलं त्याच्याबद्दल.
हा, आणि तुम्हाला तर आवडतंय Nashik चे बरेच, Nashik चं द्राक्ष आवडतात, Nashik चे कांदे आवडतात, आणि द्राक्षापासून निर्माण होणारी, नाही बोलत ते, हे इथं इथं निर्माण होती ती वाईन, ती एकदम प्रसिद्ध आहे बरं का.
वा, ते कशाला बोलताय? हा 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 होय ना? मग चला आपण जाऊया तिथंच.
हा अहो थांबा महाराज, बोलता बोलता आपण आलो ना इकडं पंचवटी जवळ.
कारभारी मतदानाला जाल का होताकड, मूलभूत सुविधा घेऊन या इकडं, मूलभूत सुविधा घेऊन या इकडं.
कारभारणी अग कारभारणी मतदानाला जाऊन येतो ताकडे, कारभारणी मतदानाला जाऊन येतो ताकड, मूलभूत सोयीसाठी घालू कुणा साकड, मूलभूत सोयीसाठी घालू कुणा साकड.
प्यायला हित येळेवर पाणी नाही, प्यायला हित येळेवर पाणी नाही, होती जीवाची ल्हाई ल्हाई, होती जीवाची ल्हाई ल्हाई, वीज हित यायला जायला करतिया घाई, वीज हित यायला जायला करतिया घाई, शिरल माझी अपुरीच राहतिया बाई, शिरल माझी अपुरीच राहतिया बाई, येताना येताना चिकना रस्ता घेऊन या घराकडं, येताना चिकना रस्ता घेऊन या घराकडं, मूलभूत सुविधा घेऊन या इकडं, मूलभूत सुविधा घेऊन या इकडं.
हो तुझे हालम कळत्यात मला राणी माझं बछड, तुझं हाल कळत्यात मला राणी माझं बछड, सांग ना ग राणी आता जाऊ मी कुकड, सांग ना ग राणी आता जाऊ मी कुकड. काल ज्याला अग काल ज्याला मतदान केलं आज तो भलतीकड, काल ज्याला मतदान केलं आज तो भलतीकड, मूलभूत सोयीसाठी घालू पुन्हा साकड, मूलभूत सोयीसाठी घालू पुन्हा साकड.
कारभारी मतदानाला जाल का होता कड,
कारभारी मतदानाला जाऊन आलो ताकड.
मूलभूत सुविधा घेऊन या इकडं.
मूलभूत सुविधा घेऊन आलो तिकड. हा.
ओझर विमानतळ पूर्वीच्या खासदारांनी करून ठेवलं, परंतु तिथं जायला रस्ताच नाही. आता बस पण नाही आणि स्वतःची गाडी तिथवर घेऊन जायला अशी काही सगळ्यांकडेच नाही. त्यामुळे जाण्याचा तर सगळ्यातच मोठा प्रश्न आहे. म्हणजे सामान्य मान माणूस आहे त्याची कुचंबना झालेली आहे.
नमस्कार, झी मराठी प्रस्तुत Raja La Jawai Hawa, co powered by Godrej number one, special partner Mahindra X U V या कार्यक्रमात आपल्या सर्व नाशिककरांचं हार्दिक स्वागत. तर त्या उमेदवाराकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सर, Nashik हे शहर स्मार्ट सिटी म्हणून होणार हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं होतं, परंतु Nashik शहर हे स्मार्ट सिटी तर राहू द्याच दूरच, परंतु इथं कुठल्याही प्रकारचा तसा भरीव असा स्वरूपाचा विकास नाही. पुणे Nashik असेल किंवा पुणे Nashik रेल्वेचा प्रकल्प असेल, हा कुठलाच प्रकल्प इथं या खासदारांनी किंवा या सरकारनं हे कार्यान्वित केलेले नाहीत.
ओझर विमानतळ पूर्वीच्या खासदारांनी करून ठेवलं, परंतु तिथं जायला रस्ताच नाही. आता बस पण नाही आणि स्वतःची गाडी तिथवर घेऊन जायला अशी काही सगळ्यांकडेच नाही. त्यामुळे जाण्याचा तर सगळ्यातच मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्या विमानतळाला इथून जायला जेवढं जवळ आपल्याला वाटतंय ओझर तितकं नाही ना, पण तो म्हणजे सामान्य मान माणूस आहे त्याची कुचंबना झालेली आहे.
Nashik मध्ये रिंग रोड उत्तम झालेत. Nashik मध्ये बावीसशे कोटी रुपये कुंभमेळ्याचा निधी आला, त्यामुळे अतिउत्तम असे रस्ते सुद्धा आहेत.
या ठिकाणी जे सांगताय की विमानसेवा चालू आहे, विमानसेवा चालू आहे, पण फक्त दिल्लीला एकच फ्लाईट जातं, तेच फ्लाईट येतं आणि तेच फ्लाईट जातं. त्यानंतर टॅक्सीवाल्यांकडनं मोठ्या प्रमाणात प्रवाशांची लुटमार केली जाते. टॅक्सीवाल्यांकडनं प्रत्येक टॅक्सीवाला दोन दोन हजार रुपये घेतो.
हेमंत गोडसेंनी तमाम नाशिककरांचा अपेक्षा भंग केलेला आहे आणि कोणताही मोठा प्रकल्प आणलेला नाहीये. त्याही नंतर आज आमच्या सारखे तरुणांना वेळ आली आहे का मैं हूँ बेरोजगार, मैं हूँ बेरोजगार, मैं हूँ बेरोजगार.
नाशिककरांचा असा प्रश्न आहे की सर्व युवकांना तिला काहीतरी बेरोजगारींना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, पोटाला पोटभर भाकर मिळाली पाहिजे, आम्हाला रोड नकोय. त्याकरता आम्हाला पाहिजे तसा रोजगार प्राप्त झालेला नाही. इथला खासदार विमानाने जातो का हेलिकॉप्टरने जातो, आम्हाला त्याच्याशी प्रश्न नाही. आम्हाला गरिबांना कुठंतरी रोजीरोटी मिळावा हेच आमचं धैर्य आहे.
गोल्डन ट्रायंगल मधल्या Nashik चा विकास कसा व्हावा त्या उद्देशाने फक्त आणि फक्त समीर भुजबळांनी वाटचाल केली. Nashik ला विकास काय तो दाखवला. त्यानंतर मात्र Nashik वीस वर्ष मागे निघून गेले या पाच वर्षामध्ये.
आज एकही साखर कारखाना शिल्लक राहिलेला नाहीये. आमचा Nashik तालुका सहकारी साखर कारखाना सुद्धा डबघाईला कर्जबाजारी झालेला आहे. विद्यमान खासदारांनी या प्रकरणाबद्दल कुठल्याही प्रकारची काही कृषी निर्याताला चालना दिली नाही.
महाराष्ट्र राज्यामध्ये आतापर्यंत जितके शहीद जवान झाले, आर्मी असो, नेव्ही असो, एअरफोर्स असो, हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की बरेचसे सैनिक निधन झाल्यानंतर त्यांच्या माता पिता हे जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा सैनिक बोर्डमध्ये जातात. त्यांना माहीतही नसतं की जिल्हा सैनिक बोर्ड कुठे आहे, काय आहे. ते तिथे येतात. प्रत्येक जिल्ह्याचे आमदार असू द्या, खासदार असू द्या, तहसीलदार असू द्या, डेप्युटी कलेक्टर असू द्या, जिल्हाधिकारी असू द्या, हे प्रत्येक ठिकाणी त्यांचा सांत्वनापर जातात. त्यांना जो निधी आहे तो कोणत्याही प्रकारचा आतापर्यंत मिळालेला नाही. त्यानंतरचा मुद्दा की शहीद झाल्यानंतर माझी राज्य सरकारला, सरकार कोणतंही येवो, भारतीय जनता पक्षाचं येवो, राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं येवो, तर त्या सरकारला माझी एक विनंती असेल, जे शहीद झालेले असेल आतापर्यंतचे त्यांना सर्वांना घरपट्टी, पाणीपट्टी ही सर्वांना एकत्रितरित्या माफ करण्यात यावी.
की विद्यमान खासदार खासदार कसा असावा याचं उदाहरण आपण या Nashik मध्ये बघतोय. नाही तर खासदाराला वर्षानुवर्ष खासदारांचं दर्शन या ठिकाणी होत नाही. हा एकमेव खासदार आहे की जनतेतला खासदार, सहज उपलब्ध होणारा खासदार या पाच वर्षामध्ये Nashik करांना बघायला मिळाला.
घरी जायला लागतंय, काय करणार?
राजा निघाला, राजा निघाला, गावाला परत राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला, गावाला परत राजा निघाला, राजा निघाला.
जावई त्याला मिळालाच नाही, आदर्श गाव त्याला दिसलाच नाही.
राजा निघाला, राजा निघाला, गावाला परत राजा निघाला, राजा निघाला.
आणलात का माझ्यासाठी नवरा?
नवरा ते काय लोणावळ्याची चिकी मिळणं एवढं सोपं आहे काय?
काय हो का गाव कसं आहे, चांगलं आहे ना?
गाव खूप चांगलं आहे, इकडली लोक पण चांगले आहेत, पण आपल्या मुलीच्या ज्या काही अपेक्षा आहेत ना त्या अपेक्षा इथं पूर्ण होणार नाहीत, म्हणून आपल्याला दुसऱ्या गावाला जायला लागणार.
हम्म, बरोबर सांगतायत महाराज. राणी साहेब, कसं आहे, ह्या गावामध्ये विकास कामं होतात पण विरोधक त्याला विरोध करतात, पण ते पण बरोबर आहे ना. यालाच तर म्हणतात लोकशाही, आणि आपली भारताची लोकशाही म्हणून तर जगात आदर्श लोकशाही म्हणून गणली जाते. मग.
ते सगळं ठीक आहे हो, पण आपला देश सुखी कधी होणार आणि सामान्य नागरिकाला दिलासा कधी मिळणार?
या बघा राणी सरकार, आपला देश सुखी होणार, सामान्य नागरिकाला दिलासा सुद्धा मिळणार, पण त्याकरता आपण ज्ञानी लोकांचं ऐकून घ्यायला पाहिजे. आणि त्याकरता आपण आता जाणार आहोत विठ्ठलाच्या मंदिरात.
हम्म
चला.
चला. आज एक गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला, पाच पांडवांची, शंभर कौरवांची आणि त्यांच्या गुरु द्रोणाचार्यांची. काय गंमत आहे पहा. दोन्ही खानदानांचं वैर माहिती आहे द्रोणाचार्यांना, पण शिष्यत्व दोन्ही खानदानांचं स्वीकारलेलं. इकडे पाचही भाऊ आणि तिकडे शंभर. आता गुरु म्हटल्यानंतर त्याच्याकडून पक्षपात कधीच होता कामा नये. तशी शंका कौरवांच्या मनात आली. तसा दुःशासन जाऊन म्हणाला द्रोणाचार्यांना, देवा गुरुवर्य तुम्ही आमचे, पण तुमचं विशेष लक्ष फक्त अर्जुनाकडेच वाटतं किंवा त्यांच्या उरलेल्या चार भावंडांकडे. ती विद्या आम्हाला का आत्मसात होत नाही जी त्या पाच पांडवांकडे आहे ती? द्रोणाचार्य म्हणाले, नाही रे, गुरु म्हणून मी कधीही भेदभाव केलेला नाही, असं का वाटावं तुला? आता या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी त्यांनी एक युक्ती लढवली, ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पोपट, झाड आणि तो डोळा. चला, त्या परीक्षेला सुरुवात झाली. सगळ्यात आधी त्यांनी युधिष्ठिराला बोलवलं. घे म्हणे हातात बाण धनुष्य आणि सांग मला काय दिसतं तुला. तो म्हणाला, देवा निळं आकाश, पांढरे ढग आहेत, झाड आहे, फांद्या आहेत, फांद्याला पानं फुलं आहेत आणि मध्ये एक पोपट दिसतो, त्याचा डोळा दिसतो. एवढं सांगितल्यानंतर नेम चुकणारच होता की. त्याच्यानंतर पुढे भीमाला बोलवलं. तो म्हणाला, देवा मी गदाधारी आहे, बाणाचं काय? तिथंच भीमाचा पत्ता कट झाला. पांडवांचं झालं तसं इकडे दुःशासनालाही बोलवलं. आता त्याच्या मनात होतं, ही संधी मला परत येणार नाही, मी आत्ताच सांगेल गुरुवर्यांना की आमच्या दोघात श्रेष्ठ कोण आहे ते. आणि त्यातही ती संधी अर्जुनाच्या आधी आली होती, त्याच्यामुळे तो आधी सात्विक झालेला. त्यानं धनुष्य घेतलं, गुरुवर्यांनी विचारलं काय दिसतं? झाड, फांद्या, त्याच्यावर असलेले पक्षी आणि शेवटी पोपट आणि तो डोळा. त्याचाही नेम चुकला. आता साबित व्हायचं होतं अर्जुनाला.
आणि गर्व वाढणार होता त्याच्या गुरुचा. अर्जुन आला, सगळी तयारी झाली. गुरुवर्यांनी विचारलं, सांग अर्जुना काय दिसतं? फक्त डोळा दिसतो म्हटला देवा. आणि तेच उत्तर अपेक्षित होतो गुरुवर्यांना. धर नेम, अचूक नेम साधला आणि तो डोळा उडवला. गोष्ट तरी सगळ्यांना माहीत असल्यामुळे कदाचित तिचा अर्थ आत्ता लक्षात येणार नाही, पण आपण लोकशाहीच्या देशात जगतो. तिथं तुमचं मत मागून घेण्यासाठी हे आभाळ, झाड, झाडाच्या फांद्या, त्याची पानं फुलं याची प्रलोभनं येतील, पण अर्जुन व्हा आणि फक्त डोळा साधा म्हणजे स्वतःचं मतदान. ते केल्यानंतर लोकशाहीच्या द्रोणाचार्याला नक्कीच बरं वाटेल आणि तो टिकेलही. काय महाराज, बरोबर आहे ना?
बरोबर आहे. मंडळी, आपल्या लक्षात आलंच असेल की मतदान करायलाच हवं आणि ते केलं पाहिजे. ते कोणाला करायचं हे तुम्ही ठरवा. झी मराठी प्रस्तुत Raja La Jawai Hawa, co powered by Godrej number one, special partner Mahindra X U V. या कार्यक्रमाअंतर्गत आपण आता शेवटाकडे चाललोय आणि कार्यक्रमाची सांगता आपण एका प्रार्थनेने करणार आहोत.
मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा.
मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा.
मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा.
मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा, त्याचा विसर न व्हावा, त्याचा विसर न व्हावा.
Raja La Jawai Hawa.